स्वतःच्या स्वप्नांसाठी मजुराचा बळी देणाऱ्या अमोल पोवारला जन्मठेपेची शिक्षा, त्याला साथ देणाऱ्या भावाची मात्र पुराव्याअभावी झाली निर्दोष मुक्तता. कर्जाच्या खाईतून बाहेर यायला विमा रक्कम मिळवण्यासाठी रचला होता बनाव. खाजगी सावकाराकडून व्याजानं घेतलेले पैसे आणि बँकांच्या कर्जातून मुक्ती मिळवण्यासाठी विमा रक्कम हडपण्याचा डाव आणि त्यासाठी एका निष्पाप मजुराचा बळी दिल्याप्रकरणी कोल्हापुरातील बांधकाम व्यावसायिक अमोल पोवार याला आज गडहिंग्लज येथील जिल्हा आणि सत्र न्यायालयानं जन्मठेपेची शिक्षा ठोठावली. तर त्याला या कामी मदत केलेला त्याचा भाऊ विनायक पोवार याची मात्र सबळ पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता करण्यात आली. दोन हजार सोळा मध्ये घडलेल्या बांधकाम व्यावसायिकांच्या या स्वप्नांच्या खेळात कर्नाटकातील रमेश नायक या एकोणीस वर्षीय तरुणाचा हकनाक बळी गेला होता. अपघात सिद्ध करण्यासाठी त्याचा गळा आवळून खून करून त्याचा मृतदेह आजरा इथं कारसह पेटवून देण्यात आला होता. याबाबत अधिक माहिती अशी की फेब्रुवारी दोन हजार सोळा मध्ये दोघा पोवार बंधूंनी कर्जातून मुक्त होण्यासाठी अमोल पोवार याच्या अपघाती मृत्यूचा बनाव रचला. कर्नाटकातील विजापूर जिल्ह्यातून मजुरीसाठी गडहिंग्लजमध्ये आलेल्या रमेश नायक या मजुराला खड्डा खणण्यासाठी मोठ्या रकमेच्या मजुरीचं आमिष दाखवलं. त्याला आजऱ्यात नेऊन दारू पाजून त्याचा कारमध्ये गळा आवळून खून केला. त्याच्या अंगावर आरोपी अमोल पोवार यानं स्वतःचे कपडे आणि घड्याळ घातलं आणि वेळवट्टी येथील ओढ्यात रमेशच्या मृतदेहासह कार पेटवून दिली होती. यानंतर आरोपी अमोल याला आजरा पोलिसांनी केरळ इथून अटक केली होती. या गुन्ह्याची सुनावणी गडहिंग्लज येथील जिल्हा आणि सत्र न्यायाधीश ओमकार देशमुख यांच्यासमोर झाली. सरकारी पक्षातर्फे सुरुवातीला आर एस भोसले यांनी तर नंतर ॲडव्होकेट एस ए तेली यांनी बाजू मांडली. एकूण एकाहत्तर साक्षीदार तपासण्यात आले, मात्र त्यापैकी तीस साक्षीदार फितूर झाले. तरीही परिस्थितीजन्य पुरावे आणि महत्त्वाच्या साक्षीदारांच्या जबाबांवर सरकार पक्षानं प्रभावीपणे बाजू मांडली. यावर विचार करत न्यायाधीश ओमकार देशमुख यांनी अमोल पवार याला दोषी ठरवत I P C कलम तीनशे दोन अंतर्गत जन्मठेप आणि पन्नास हजार रुपये दंड, दंड न भरल्यास दोन वर्ष सश्रम कारावास, तसंच I P C कलम दोनशे एक नुसार तीन वर्ष सश्रम कारावास, दहा हजार रुपये दंड आणि दंड न भरल्यास सहा महिने सश्रम कारावास अशी शिक्षा सुनावली.
यातील पण साक्षीदार व बँक तसेच इन्शुरन्सचे अधिकारी यांची साक्ष महत्त्वाची ठरली. या कामी फिर्यादी सरकारने तपासलेल्या एकूण एकाहत्तरपैकी जवळपास तीस साक्षीदार हे फितूर झाले. असे असताना देखील फिर्यादी सक्षा पक्षाने अंतिम दृश्याच्या अनुषंगाने तपासलेले साक्षीदार यांची साक्ष प्रभावीपणे नोंदवली व पुराव्याच्या आधारे सक्षम बनवला. सुरुवातीला सरकार पक्षातर्फे यातील वकील श्री एच आर एस भोसले यांनी काम पाहिले. तदनंतर सरकारी वकील श्री म्हणजे मी स्वतः यातील प्रभावीपणे सरकारची पक्षाची बाजू मांडली व अंतिम युक्तिवाद केला. युक्तिवादामध्ये मांडलेले मुद्दे व पुरावा हा ग्राह्य धरून मेहरबान कोर्टाने अंतिम युक्तिवाद मेहरबान कोर्टात अंतिम युक्तिवाद झाला. सदर युक्तिवादामध्ये मांडलेले मुद्दे व पुरावे यांचा विचार करून मे गडहिंग्लज येथील जिल्हा व सत्र न्यायाधीश श्री ओ आर देशमुख साहेब यांनी आरोपी क्रमांक एक आरोपी अमोल जयवंत पवार याला दोषी ठरवून आजन्म कारावासाची शिक्षा तसेच पन्नास हजार रुपये दंड अशी शिक्षा ठोठावण्यात आली होती व तसेच आरोपी क्रमांक दोन याच्याविरुद्ध सबळ पुरावा न आल्याने सदर केसमधून आरोपी क्रमांक दोन याची सदर गुन्ह्यातून निर्दोष मुक्तता करण्यात आली.
तीस साक्षीदार फितूर होऊनही सरकार पक्षानं अंतिम दृश्याच्या अनुषंगानं तपासलेले साक्षीदार यांची साक्ष प्रभावीपणे नोंदवली आणि पुराव्याच्या दृष्टीनं सक्षम बनवली. त्यामुळे आरोपीला कठोर शिक्षा होऊन निष्पाप बळी गेलेल्या रमेशच्या कुटुंबियांना न्याय मिळवून दिला. याबद्दल सरकारी वकील ॲडव्होकेट एस ए तेली यांचं सर्व स्तरातून विशेष कौतुक होतंय.